मुरगुड शहराच्या विकासाची चिंता करण्याचं काहीच कारण नाही. राज्यात भाजपचं सरकार असून मुरगुडचा सर्वांगीण विकास हाच आमचा प्राधान्यक्रम आहे. नगर परिषद निवडणुकीत भाजप आणि शिवसेना युतीच्या सर्व उमेदवारांना विजयी करा, मुरगुडच्या विकासाची हमी देतो, असं प्रतिपादन नामदार चंद्रकांत पाटील यांनी केलं. मुरगुडमध्ये झालेल्या महायुतीच्या प्रचार शुभारंभ कार्यक्रमात ते बोलत होते. मुरगुड नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची आघाडी आहे. त्याचा प्रचार शुभारंभ नामदार चंद्रकांत दादा पाटील, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, माजी खासदार संजय मंडलिक, प्रवीणसिंह पाटील यांच्या उपस्थितीत झाला. नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी मुरगुड नगर परिषदेत महायुतीला विजयी करण्याचं आवाहन केलं. राज्यात महायुतीचं सरकार आहे, त्यामुळे विकास निधीची चिंता करू नका. मुरगुड नगर परिषदेवर भाजप शिवसेनेचा झेंडा फडकवा, आम्ही शहराचं रुपडं पूर्णपणे बदलून टाकू, अशी ग्वाही नामदार पाटील यांनी दिली. तर पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी मुरगुडमधील शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची ताकद पाहता इतर कोणीही टिकणार नाही, असा ठाम विश्वास व्यक्त केला. यावेळी माजी खासदार संजय मंडलिक, प्रवीणसिंह पाटील, सुहासिनी पाटील यांनी भाषण करून विजयाचं आवाहन केलं. यावेळी माजी आमदार संजय घाटगे, भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, वीरेंद्र मंडलिक, विजय बलुगडे, महेश जाधव, अमरीश घाटगे, भूषण पाटील, नामदेवराव मेंढके, तानाजी कुरळे, अमर पाटील, पृथ्वीराज कदम यांच्यासह भाजप शिवसेनेचे पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते.